अशी पनीरची, काजू पनीर मसाल्याची भाजी मम्मी तयार करत होती. मसाला मस्त छान दिसतोय. आता मसाला वगैरे फ्राय करते मम्मी. चटणी वगैरे टाकून जे मसाले असतात ते टाकायचे. मस्त त्याला फ्राय करायचा रेड कलर येस तोपर्यंत. मग ती लाल चटणी टाकेल. लाल कलरची भाजी दिसली म्हणजे खूप छान वाटतं बघायला पण आणि खायला पण. मम्मीला म्हटलं इकडे बघ. भाकरी घ्यायला आलो होतो आम्ही. हे भाकरीचं शॉप आहे, तिकडे सर्व प्रकारच्या भा भाकरी भेटतात. त्याच्यानंतर आम्ही गेलो केक घ्यायला. आम्ही केक घ्यायला जातो आहे पप्पांसाठी. birthday celebration करायचा होता तर आम्ही केक घ्यायला जातो शॉपमध्ये दोघीजणी. आता आम्ही भाकरी घेऊन पहिले जातो, नंतर आता शॉप आलं केकचं. तिकडून केक आम्ही चॉईस करून घेणार, कोणता केक घ्यायचा बघू आता, जो आवडेल तो केक घेणार. येल्लो आणि ब्लॅक फॉरेस्टचा केक आम्हाला आवडलेला आहे. मग आम्ही ते दोन केक घेतले आता. मग ते केक घेतो आणि लगेच मग घरी जायला निघतो. आता आम्ही केक घेतला आहे, चला मग जाऊया घरी. चाललो आता आम्ही घरी, घरी जातो. आता आम्ही घरी आलो आहे. मग आम्ही आता फ्रेश होऊ, तयारी वगैरे करू, मग birthday celebration करून दाखवतो तुम्हाला कसं सेलिब्रेट होतो ते. सुरू झाला आहे birthday celebration. सर्वजण आहेत, तयार झालेत सर्वजण, मस्त बड्डेसाठी एकत्र आलो आहोत.
सगळी चिल्लर पार्टी पप्पांसोबत होती केक कापायला, कटिंग करायला. आता ओवाळायचा कार्यक्रम सुरू आहे. त्या घरात पहिले केक कटिंग झाला, नंतर आता ह्या घरात आले पप्पा. आम्ही पण त्यांच्यासाठी केक आणला होता, म्हणून आता चालू आहे केक कटिंगची तयारी. आता ओवाळून घेतो पहिले, मग नंतर ओवाळून झाल्यावर एक केक कटिंग होईल. सर्वजण रेडी आहेत केक कटिंग करायची आठवण वाट बघतायत. एक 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 ओवाळून घेणार. आता मी ओवाळलं, त्याच्यानंतर मग आई ओवाळतील. आईचं ओवाळ ओवाळायची तयारी सुरू आहे सध्या. किट्टू आणि shradha कशी बघते आईकडे, काय करते आई. आईचं ओवाळणं चालू आहे, अंगठी फिरव फिरवणं. आता ओवाळतील आई तिथे. ओवाळून झालं का मग ओवाळायचं. असं ओवाळायचं प्रोग्राम करून झाल्यानंतरच तर आपण केक कटिंगला सुरुवात करू शकतो. आता श्रद्धाची तयारी चालू आहे केक ओढायची. आता आमच्या ताई आल्या आहेत ओवाळायला. ताई नंतर येतील कोणतरी. हां, मावशी आली. मावशी पण ओवाळून घेईल, कुंकू लावून घेतील. श्रद्धाला खूप घाई लागली केक कापायची. झालं, मावशी पण ओवाळून जाईल आता. एकेकाचं फोटोशूट पण चालू आहे तिकडे, म्हणून एकेकाला ओवाळायला टाईम लागतो. इकडे फोटोशूट पण चालू आहे एक साईडला, एक साईडला ओवाळणं पण चालू होतं. म्हणून माझा फोटो बाकी होता, म्हणून मी परत आली फोटो काढण्यासाठी. असा birthday celebration कसा वाटला तुम्हाला शेवटी आम्हाला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये, आणि आम्हाला फॉलो सबस्क्राईब करत राहा. आता आम्ही कॅन्डल लावणार आहोत. कॅन्डल लावताना कॅन्डल लागतच नव्हती लवकर, म्हणून खूप पाच दहा मिनटं त्याच्यातच गेले की कॅन्डल चालू होत नव्हती, होत नव्हती, होत नव्हती. शेवटी खूप उशिराने कॅन्डल चालू झाली. भीती वाटत होती कॅन्डलची सर्वांना की अशी नका लावू, तशी नका लावू, चालू होतं सर्वांचं हे ते. शेवटी कॅन्डल लागते. नंतर आता बड्डेचा केक कट होईल. हॅपी बर्थडे टू you असं सर्वजण बोलतील. मग सगळ्यांकडे कॅमेरा फिरवला जाईल. झाला आहे बड्डेचा केक कटिंग. आता सगळ्यांची खायची तयारी.